नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला साधीच रेसिपी दाखवणार आहे, वन पॉट मीलची, संध्याकाळच्या डिनरची रेसिपी. तर आता बाजारामध्ये तुरीचे दाणे येतात, तर आमच्या विदर्भात तुरीच्या दाण्याचा भात केला जातो. तर आज आपण त्या तुरीच्या दाण्याच्या भाताचीच रेसिपी पाहूया. खूप सोपी आहे आणि चटकन होते. चला तर मग स्वयंपाकघरात. हे तुरीचे दाणे मी घेतलेले आहेत आणि तुरीच्या दाण्याचा भात करण्यासाठी हा थोडीशी हिरवी मिरची फक्त खरडून घेतली, थोडंसं आलं आहे, हे जिरं, हळद, मीठ, हिंग, कोथिंबीर, कढीपत्ता, ओला नारळ आणि हे तेजपान. तर आता चला आपण भाताची रेसिपी पाहूया. सगळ्यात आधी मी या कुकरखाली गॅस लावते आणि हा तांदूळ मी या कपानी या वाटेनी दोन वाट्या तांदूळ घेतला होता आणि हा तांदूळ पाण्यामध्ये दोन तास आधी भिजवलेला आहे. त्यामुळे काय होईल की आपला हा तुरीचा भात चांगला मोकळा पण होतो आणि नरम पण होतो. त्यासाठी आपण हे भात असा करून घ्यायचा. नाही तुम्हाला दोन तास आधी भिजवता आला तर मी घरी असते संध्याकाळची म्हणून मी हे करते. तुम्हाला नाही भिजवता आलं तर साधारणपणे पंधरा मिनटं तरी हा तांदूळ तुम्ही आधी पाण्यात भिजवा स्वच्छ धुवून, तर तो भात खूप चांगला मोकळा होतो. आता हे तूप तापलं की आपण त्यामध्ये सगळ्यात आधी ही सगळी फोडणी घालून घेऊ, मग तुरीचे दाणे आणि तांदूळ एकत्र घालून तो चांगला भाजून घेऊ. आपण कुकरमध्ये हा राईस करतो आहे. तो कुकरमध्ये एवढ्यासाठी करायचा की तो नरम आणि मोकळा होतो. शिवाय त्याची वेळ ठरलेली असते. डायरेक्ट तुम्ही जर तुरीच्या दाण्याचा भात करणार असाल तर मग तुम्हाला सारखं उघडून ते पाहावं लागेल. बघूया हे झालंय का. वेळ आहे अजून थोडासा वेळ. थोडंसं जिरं, थोडंसं तूप अजून तापलं की मग त्यात आपण जिरं टाकूया. तूर मुळातच आपली भारतीय आहे, एशियाई आहे. काही लोक म्हणतात की ती आफ्रिकेतनं आली, आफ्रिकेतनं वगैरे काही आलेली नाही आहे. हा मी हिंग टाकते यामध्ये आणि हे तेजपान, त्यात एक लवंग चुकून पडली आहे, काय हरकत नाही. हा थोडा मिरचीचा ठेचा, आपण लाल तिखट टाकणार नाही आहोत. हा मिरचीचा ठेचा मी टाकला आहे आणि हे थोडंसं वाळलेलं आलं आणि हा वाळलेला माझ्याकडचा कढीपत्ता. तर आपण हे तुरीचे दाणे यात घालून घेऊ.
मी आता गॅस कमी केलेला आहे. आता हा जो राईस मी करून घेतलेला होता हा राईस आता मी यातला अर्धाच घालते, कारण मी दोन कप घेतला होता, हा अर्धा घेतला म्हणजे हा तर हे पाणी उडेपर्यंत आपल्याला हा राईस छान परतून घ्यायचा आहे. आणि मी घरात जे तांदूळ आहे तेच घेतलेले आहे. तुरीच्या दाण्याचा भात करताना आपण एक गोष्ट आज करणार आहोत आणि ते म्हणजे हे सिक्रेट इन्ग्रेडियंट साखर मी त्यामध्ये टाकणार आहे एकच चमचा, कारण का तुरीची डाळ उग्र असते, त्याला आम असते आणि आपण साखर टाकली की ती आम सगळी ती शोषून घेते, भात मोकळा होतो, म्हणून आपण हे करणार आहोत. आता यामध्ये टाकते हळद. माझा चमचा छोटा आहे अगदी, मी त्या छोट्या चमच्याने दीड चमचा साखर टाकली आहे. आपण मीठ पण टाकलं यामध्ये. आता याच्यासोबत कढी करू शकता, पापड, लोणची, सारेच प्रकार आपल्या घरात असतात. तुरीची डाळ हा भारतीय प्रकार आहे आणि मुघल इथे आल्यानंतर मुघलांच्या राण्यांना तुरीची डाळ फार आवडत असे. पंचमेल दाल हा प्रकार त्यांचा फार आवडीचा होता, तिथून त्यांनी ही डाळ गुजरातमध्ये नेली. आता बघा, आपण या वाटीने एक वाटी तांदूळ मोजून घेतला होता. आता हे आपण पाणी यात टाकतोय, एक, दोन आणि तीन. तीन वाटी पाणी मी घातलंय. आपला हा घरगुती तांदूळ आहे. आणि आता आपल्याला या भाताच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
आता भाताचा कुकर होईपर्यंत शिट्ट्या झाल्या की मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता आपला तूर दाण्याचा भात मस्त तयार आहे. बघा, मोकळा आणि मऊसूत. आपण आता याचं प्लेटिंग करूया. शक्यतो तूरदाण्याचा भात जर तुपात केला ना तर त्याची तुरीची जी आम असते ती बाधत नाही, म्हणून याला तुपाचीच फोडणी शक्यतो दिली जाते. तुम्हाला तेलाची द्यायची असेल तर द्या, लसूण वगैरे काहीही टाकत नाही याच्यात, कारण तुरीच्या दाण्याची चव खूप चांगली आपल्याला लागावी म्हणून आपला हा प्रयत्न असतो. अगदी पूर्ण कुकर असा स्वच्छ झाला आपला. आणि हा भात बघा तुरीच्या दाण्याचा, त्याच्यासोबत पापड तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ताक ठेवू शकता. आता याला आपण गार्निश करूया. थोडासा कोथिंबीर आणि ओला नारळ, खूप छान याची चव येते. अगदी पोहे जसे लागतात ना आपले तसे हे पोहे, पोह्यासारखा हा भात मोकळा मोकळा लागतो. भातासोबत पापड ठेवला आहे, ताक ठेवा फोडणीचं, तर आमच्याकडे फोडणीचं ताकच घ्यायची पद्धत आहे. फोडणीचं ताक, पापड आणि तुरदाण्याचा भात. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी आवडली ते मला जरूर जरूर सांगा. खूप सोपी साधी रेसिपी, यात काहीच करावं लागलं नाही. तुरीचे दाणे बाहेर विकत मिळतात. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. आणि तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली. आपली ही तुरीची दाणे मोगलांच्या राण्यांना फार आवडायचे. पंचमेल दाल हा त्यांच्या आवडीचा पदार्थ होता. मोगलांनीच ही तुरीची डाळ मग गुजरातमध्ये नेली आणि आज गुजरातमधलं सगळ्यात आवडचं फेवरेट जर कोणती डाळ असेल तर ती तुरीची डाळ. धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी पाहिलीत.